NASHIK महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख NASHIK जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्ताने SATPUR चा राजा गणेश मित्र मंडळाच्या वतीने सर्व धर्म पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. NASHIK पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते प्रकाश लोंढे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.
हे निमित्त मात्र असतं. पण तुम्ही ज्या पद्धतीनं हा संपन्न करताना, म्हणून एकदा हे संयोजक आहे, एकदा जोरदार टाळ्या गजरात स्वागत करा. हे बघा, सकाळपासून तुम्हाला माहिती आहे महानगरपालिकेची जेव्हा हजेरी सुरू होते ना ताई, 5 वाजता हजेरी लागल्यानंतर जे 1500 लोक जे असतात ना, ते दर त्यांना कधी सांगायचं नाही, पत्रिका नाही, काही नाही, काही नाही, हजेरी लावतात, काम सुरू करतात आणि 5-5:30 वाजेपासून सुरुवात होते तर संध्याकाळी 10 वाजेपर्यंत. हा दिनचर्या नाही माझा. दररोज मी ज्या पद्धतीने वागतो ना, की सकाळी उठून माझे भूषण असेल, नानाभाऊ असेल, दीक्षा असेल, वस्ताद असेल, विके असेल, आम्ही 5 टोकाला 5 जण फिरतो सकाळपासून. लोकांना चमत्कार वाटतो की 25 वर्ष निवडून याचं रहस्य काय? काही रहस्य नाही. खूप काही डोंगर इकडे उलटून तिकडे ठेवतो असं काही नाही, अजिबात काही नाही. खूप पैसे देतो असंही काही नाही, खूप कामं येतो असंही काही नाही. आम्ही सातत्यानं सुखदुःखाच्या प्रसंगी सकाळी 6 ते माझ्यापेक्षा 1 नंबर उठतो तो नानाभाऊ उठतो, मग वस्ताद, मग विकी, मग भूषण, आणि मी खरं सांगतो शेवट मी उठतो, कारण आमच्या अगोदर 1 नंबर नानाभाऊच्या अगोदर दीक्षा उठलेली असते. याचा अर्थ असा की आमचे चिल्ले पिल्ले सुद्धा उठतात, आम्ही लोकांशी संपर्क साधतो. काहीच नाही, काय चाललं, बरं आहे का, तब्येत बरी आहे का, लुटून आले का, कचरा घंटागाडी टाका, हे असं हे एकदम छोट्या छोट्या कामातून आम्ही सुरुवात केलेली आहे. काही नाही, लोकांना रहस्य वाटतं, काही रहस्य नाही. रहस्य हेच आहे की आम्ही सातत्यानं संपर्कात असतो. त्यामुळं लोकांना वाटतं की आम्ही UPMP ला आहे, आम्हाला कळत नाही, यांना इथं कसं काय कळतं. तसं शाळेत जाणारे विद्यार्थी असतील, आम्हाला सांगत असतात शिक्षक कसं वागतात, आम्हाला काय अडचणी, काय अडचणी. बहुतांशी 99% कामगार वस्ती आहे, कामगार वस्तीचा कर्मचारी आम्हाला सांगत असतो की कंपनीमध्ये काय अडचणी, काय अडचणी नाही. धम्म सकाळ कार्यालय आमचं जे लोंढे मार्गाचं प्रवेशद्वार आहे, त्या प्रवेशद्वारावर मेळावा असतो सकाळी कर्मचाऱ्यांचा, सफाई कामगारापासून तर टॉप इंजिनियरपर्यंत. तिथं लोकांशी आम्ही भेटतो. पाचही साईज वेगवेगळं, दररोज मी भेटतो असं नाही, कधी मी भेटतो, कधी नानाभाऊ भेटतो, कधी वस्ताद भेटतो, कधी विकी भेटतो, कधी दीक्षा भेटते की तर कधी भूषण भेटतो. आम्ही संपर्क असतो आणि दररोज आम्हाला सर्व इथं माहिती मिळते, कुठं सुख दुःखाचे प्रसंग आहेत. हे आमचं सातत्य आहे आणि आम्ही ते सातत्य टिकवले, काही रहस्य नाही. त्यामुळं लोकांची जात काय, गोकुळशेठ माहिती आहे तुम्हाला, आम्ही जात काय, धर्म काय, झेंडा काय, पक्ष काय आम्ही विचारित नाही. जे शक्य आहे आमच्या ताकदीनं, आमच्या लायकीनं आमच्या पात्रतेनं आम्ही प्रयत्न करतो. तुम्हाला पण मुद्दाम सांगतो, तुम्हाला इलेक्शन लढायचं असेल खुशाल लढा, पण लढताना फक्त 2 दिवसाची तयारी करू नका, पहिल्यापासून तयारी करा. आम्ही आखाड्यात पहिलवान ताबडतोब तयार होत नाही, त्याला एक एक डावपेच शिकवायला लागतात. लोक म्हणतात प्रकाश लोंढे तालमीचा वस्ताद आहे, मी अजिबात वस्ताद नाही, मी नक्की तालमीचे डावपेच शिकवतो. पण तू लोक म्हणतात की 99 वस्ताद असा असतो की 99 डाव शिकवतात. मी 99 नाही शिकवीत, मी एकच डाव शिकवतो. यासाठी शिकवतो माझा एकच डाव तो पठ्ठ्या एकदम तयार होतो, पण तो काही पठ्ठे इकडे तिकडे पळायला पाहतात आणि तो दुसरा डाव शिकायला पाहतात. दुसरा डाव शिकला कधी भूषणचा डाव, कधी नानाभाऊचा डाव, कधी वस्तादचा डाव, कधी विक्याचा डाव, कधी अशा पद्धतीने आम्ही कोणत्याही क्षेत्रातला जो कुशल तयार झाला असेल तो आमच्या पुढे अयशस्वी यासाठी होतो की आमची एकजूट महत्वाची पहिली. आम्ही 3 घर, एक भाऊ या बाजूला आहे, दुसरा भाऊ त्या बाजूला आहे, तिसरा भाऊ त्या बाजूला आहे. ह्या पक्षातून टीकाच म्हणायला लागत कोणी आता आहे. ह्या पक्षात एक जण, दुसऱ्या पक्षात दुसरा जण, तिसऱ्या पक्षात दुसरा जण, म्हणजे सत्तेधारी आम्ही, विरोधी काय आम्ही. आणि मग
विवाह वाढदिवस आहे आणि त्याचबरोबर भूषणभाई लोंढे यांचाही विवाह वाढदिवस आहे. असा त्रिवेणी संगम आज इथे आलेला आहे. त्यामुळे तिघांनाही मी मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देते. खरं तर मला विस्तृत खूप बोलण्यासारखं खूप आहे, परंतु आपल्याला पुढचे कार्यक्रम आहे. मी आपल्याला सांगेन की माझा परिचय आदरणीय प्रकाशजींशी बऱ्याच वर्षापासून आहे. महापालिकेत 2002 साली मी जेव्हा नगरसेवक म्हणून निवडून आले त्यावेळेला ते ज्येष्ठ नगरसेवक होते. म्हणजे आधी बऱ्याच वर्षापासून ते महापालिकेत कामही करत होते आणि त्याचबरोबर नगरसेवक म्हणूनही कार्यरत होते. मी ज्या ज्या वेळेला मी नवीन असल्यामुळे मला नेहमी प्रत्येकाकडून काही ना काही शिकायची ओढ असायची. त्यामुळे मी बघायचे की त्यांच्याकडे नेतृत्व, दातृत्व, वक्तृत्व हे तिन्हीही गोष्टी त्यांच्याकडे होत्या. आणि कुठलाही विषय असेल तर अभ्यास पूर्ण ते सभागृह मांडायचे आणि पूर्णपणे तो विषय मांडून बरोबर त्यांना जो न्याय पाहिजे असेल तो ते मिळवायचे. त्यामुळे एक धडाडीनं काम करणारं नेतृत्व म्हणून आपण सातपूरमधलेच नाही तर संपूर्ण NASHIK मध्ये त्यांची खूप चांगली अशी ओळख आहे. त्याचबरोबर महापालिकेत काम करत असताना सुद्धा आदरणीय प्रकाशजी यांनी एक वेगळा म्हणजे जनसंपर्क तयार केला की कार्यकर्त्यांना काम देणे किंवा एक केडर तयार केलं आणि असंख्य कार्यकर्ते जोडले गेले. म्हणजे ज्यावेळेला विधानसभेची निवडणूक होती त्यावेळेला मी बघितलं की अनेक मिटिंग त्यांनी लावल्या आणि त्या मुलांकडे जबाबदारी दिली. म्हणजे आपण म्हणतो एक मिटिंग घेतली, अशा आमच्या अनेक मिटिंगा होतात.
दिसायला असतात त्या, खूप लोक आले, जेवले, गेले, परंतु ती मीटिंग वेगळी होती. म्हणजे मी ज्या ज्या मीटिंग बघितल्या त्या प्रत्येकाला उठवलं त्यांनी की तू कोणता नंबरचं बूथ सांभाळणार, तो लगेच नंबर सांगायचा, तिथलं सगळं डिटेल्स सांगायचा. म्हणजे इतका बारकाईने त्यांचा तो अभ्यास होता. मतदार यादी असेल, बूथ प्रमुख असेल, तिथली सगळी यंत्रणा, तिथलं सगळं नियोजन पाहून मी अगदी थक्कच झाले. कारण आम्ही ज्या ज्या वेळेला काही कंपन्यांमध्ये गेलो तिथे मिटिंग घेतल्या, नानाभाई असतील, भूषणभाई असतील, त्या कंपन्यांमध्ये सुद्धा 1000 मुलांच्या वरती तिथे संख्या होती. कुठेही त्याच्यापेक्षा खाली कुठेही मला मुलं किंवा लोक दिसले नाही. त्यामुळे एक कुठलंही काम करायचं म्हणजे अगदी त्याचा नियोजनबद्ध आणि व्यवस्थित ते कामकाज करत असतात. मला त्यांचं एक वाक्य नेहमी आवडतं, मस्तीत पण शिस्तीत. <laughs> नेहमी सगळ्यांना ते अगदी आवर्जून ते सांगतात आणि सर्व कार्यकर्त्यांना अगदी व्यवस्थित सांभाळतात. प्रत्येकाच्या मागे कसं उभं राहायचं ठामपणे हे प्रकाश भाईंकडनं शिकण्यासारखं आहे. कारण एखाद्या कार्यकर्त्याला फक्त कार्यकर्ता हा कार्यकर्ता नसतो, त्यांच्या सुखदुःखात असेल, त्यांच्या जीवनात असेल, जी काय साथ लागेल ती खंबीरपणे देणं म्हणजे मग तो कार्यकर्ता तयार होत असतो. त्या पद्धतीने आदरणीय प्रकाशजींनी हे सर्व सांभाळलेलं आहे आणि त्यामुळे ह्या निवडणुकीपासून मी त्यांना जवळून ओळखलं आणि एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून खरोखर आपण सगळेजण त्यांना ओळखतो आहोत. मी त्यांना खरं तर खूप बोलण्यासारखे आहे, परंतु आपल्याला पुढचा कार्यक्रम आहे. मी त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप मनापासून शुभेच्छा देते. त्यांच्याकडून अजूनही पुढे असं समाजकार्य हे पुढे होत राहो अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन मी इथेच थांबते. धन्यवाद. जय श्रीराम, जय भीम.
यावेळी व्यासपीठावर आमदार सीमा हिरे, माजी नगरसेवक प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका उषा शेळके, नंदुशेठ जाधव, हर्षदा गायकर, PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, SATPUR शिवजन्मोत्सव समितीचे नवनियुक्त अध्यक्ष जीवन रायते, उपाध्यक्ष पंकज निकम, सरचिटणीस किरण बडे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे आदी उपस्थित होते. यावेळी प्रकाश लोंढे यांनी सर्व धर्म समभाव पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागतोत्सुक सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके हे होते, तर या कार्यक्रमाचे आयोजन राजेश खताळे यांनी केलं होतं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते चेतन खैरनार तसेच शिवनेरी मित्र मंडळ, स्वराज्य मित्र मंडळ व दक्षिणमुखी साईनाथ पालखी मित्र मंडळाचे सदस्य देखील उपस्थित होते. तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.